पहिली मागणी हिरे आणि दुर्गेश देवकर त्यांना टर्मिनेशन लेटर सकट आम्हाला टर्मिनेशन लेटर हवंय ते आम्हाला बघायचंय दुसरी गोष्ट ही चार पाच ज्यांची त्यांची जी घरं आहेत त्यांच्या सोबत असणारी ती घरं आम्हाला गावात नको तिसरी गोष्ट त्यांना फाशी द्या आणि फाशी देताना लाईव्ह दाखवा तसं पॉसिबल नसेल त्यांना आमच्या ह्या चौकात महाराजांच्या स्मारकासमोर आपल्याच्या घरासमोर फाशी द्या आणि यांना ही केस फास्ट ट्रॅकवर घेऊन विशेष सरकारी वकील देऊन का अंतर्गत कारवाई करून त्याला या सर्व आरोपींना फाशीची शिक्षा झाली पाहिजे अशा प्रकारची त्यांची भावना आहे नक्कीच अशा प्रकारची वृत्ती खेचून काढली पाहिजे अशा प्रकारची वृत्ती समाज विघातक आहे आणि एखाद्याचा विजय झाल्यानंतर त्याला अशा प्रकारे अशा प्रकार ज्याला जनतेने निवडून दिलं आणि हे सुडाचं राजकारण जे करत आहेत ही याची पुनरावृत्ती पूर्ण होता कामाने यासाठी शासनाच्या माध्यमातून पोलिसांच्या माध्यमातून ह्याला कठोर शासन झालं पाहिजे आणि कठोर शिक्षा झाली पाहिजे आणि त्याचबमुळे ही केस फास्ट ट्रॅकवर घेऊन या अशा अशा वृत्तीला भासावर लटकवणं हीच काळाची गरज आणि म्हणून ज्या ज्या जे लोकांचा याच्याशी आरोप या गुन्ह्याशी संबंध असेल त्या सर्व गुन्हेगारांना पोलीस शोधून काढतील आणि त्यांना फासावर लटकवण्याचं काम देखील या ठिकाणी न्यायालयामध्ये अशा प्रकारचे केस हे करून या परिवाराला आणि या समाजसेवकाला न्याय देण्याचं काम न्याय देवता करेल सर अशा प्रकरणामध्ये राष्ट्रवादीच्या नेत्याचंच नाव महाराष्ट्रामध्ये पुढे त्या ठिकाणी कोणी असतील ही वृत्ती अतिशय समाजाला घातक आहे निवडणुका आपण लढवतो लोकशाही मार्गाने हार जीत होते परंतु अशा प्रकारचं सुडाचं राजकारण करणं आणि एखाद्याचा जीव घेणं ही खरं म्हणजे समाजामध्ये एक अतिशय विकृत आणि समाजाला समाजा घातक अशा प्रकारची घटना आहे आणि म्हणून ज्या पद्धतीने निर्गुणपणे या समाजसेवकाचा गुण केलेला आहे त्यांना कोणालाही सोडणार नाही लवकर लवकर सॉल्व्ह करता येईल तेवढा फास्ट आणि गव्हर्नमेंटचे वकील जे साळवी सर वगैरे आहेत ते थोडेसे तुम्हाला हात जोडून विनंती आहे खूप जेवढं लवकर करता येईल तेवढं आम्ही तुमच्यावर डिपेंड डिपेंडेंट आहोत